शाळा काळोमस्ती, केंद्रवाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड आपणासाठी घेऊन येत आहे 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व 5वी सैनिक स्कूलचा परिपूर्ण अभ्यास. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी, पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही ऑनलाईन क्लासेसचं आयोजन केले आहे. त्याचबरोबर या ऑनलाईन क्लासेसचे काही वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचे झाले तर लाईव्ह स्वरूपात तुम्हाला बॅचेस इथं पाहायला मिळतील. दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला होणार आहे. परीक्षापर्यंत तुम्हाला सर्व सिलेबस लाईव्ह शिकवला जाणार आहे. त्यावरती सराव संच उपलब्ध करून दिला जाणार आहे. झालेल्या तासिकेचे रेकॉर्डेड स्वरूपात युट्यूबला तुम्हाला पाहता येणार आहे. त्याला लिमिटेशन नाही. कितीही वेळा तुम्ही जोपर्यंत तुम्हाला तो घटक समजत नाही तितक्या वेळा तुम्ही तो घटक पुन्हा पुन्हा पाहून ऐकून शिकू शकता. झालेल्या प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाते. त्या सराव टेस्टमध्ये आपले जे प्रश्न येत नाहीत किंवा जे प्रश्न वारंवार चुकतात अशा प्रश्नांना आपण शाळेमध्ये शिक्षकांना विचारून त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मिळवू शकता. आम्ही आपणास ज्या लिंक देणार आहोत ते व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुपवरती लिंक देणार आहोत, PDFच्या लिंक देणार आहोत. PDFच्या लिंकही तुम्हाला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपवर पाहायला मिळतील. सर्व विद्यार्थ्यांनी ते सराव टेस्ट सोडवावा. सराव टेस्ट सोडवल्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्या पाल्यांनी सराव टेस्ट सोडली त्याच्यामध्ये त्याला किती गुण प्राप्त झाले किंवा महाराष्ट्रातील इतर विद्यार्थ्यांनी सोडवले त्यांना किती गुण प्राप्त झाले ते पाहण्याची सुविधाही आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर आम्ही हमी देत आहोत की या ऑनलाईन लेक्चरमध्ये 5वी जवाहर नवोदय शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा सगळा अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. त्यासाठी तुम्ही फक्त व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे आणि टेलिग्राम ग्रुपही जॉईन करायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मानसिक क्षमता चाचणी, भाषा, त्या भाषा विषयाच्या आपण तासिका पाहणार आहोत. जवाहर नवोदयमध्ये आपल्याला भाषा विषयामध्ये 4 उतारे असतात. 4 उतार्याला प्रत्येक उतार्याला 5 प्रश्न म्हणजे 20 प्रश्न आणि 20 प्रश्नाला 25 गुण. तर कोणत्याही प्रकाशनचे पुस्तक घेतलं तर आपण 50 ते 60 उतारे वाचन करतो आणि अभ्यास करतो. तेवढाच अभ्यास आपल्या परीक्षेसाठी परिपूर्ण नाही. त्यासाठी आम्ही जवाहर नवोदयचे 200 प्लस आहोत, जवाहर नवोदयचे करून देत आहोत. त्याचबरोबर जवाहर नवोदयच्या उतार्याचे 50 प्लस लाईव्ह लेक्चर तुमच्यासाठी आम्ही आयोजन केले आहे. त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि टेलिग्राम चॅनलही जॉईन करायचा आहे. आम्ही सर्वे केला असता आम्हाला जवाहर नवोदय पाचवी शिष्यवृत्ती सैनिक स्कूलसाठी अभ्यास घेणाऱ्या ऑनलाईन क्लासेसचे आम्ही फीस पाहिली तर 5,000 ते 25,000 पर्यंत फीसची आकारणी केली जाते, फीसची आकारणी केली जाते. आणि एवढी फीसची आकारणी करूनही विद्यार्थी परिपूर्ण अभ्यास करू शकत नाही, कारण त्यांच्याकडे दिलेला अभ्यासक्रम हा अपुरा असतो किंवा ठराविक मर्यादेचा असतो. आम्ही इथं तुम्हाला भरपूर स्वरूपातला सराव इथं उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी तुम्ही फक्त करायचं आहे, व्हॉट्सअप ग्रुप करायचा आहे, टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि ते टेलिग्राम ग्रुपही जॉईन करायचा आहे. आज आपण उतारा क्रमांक 5 याचा अभ्यास करणार आहोत. आवाज येत असेल तर यस टाईप. या शृंखलेतील आपण 15वा उतारा तुमच्यासाठी आज आयोजन करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश करण्यासाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील उतार्यावर आधारित सराव क्रमांक 15 मधील प्रश्नाचे आयोजन केले आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ उतार्यांचा सराव टेस्ट सोडून भाषा विषयाच्या 20 प्रश्नात 25 आम्ही तुम्हाला खात्री देतो. यासाठी फक्त तुम्हाला युट्यूब, व्हॉट्सअपवर, टेलिग्रामवर आलेल्या सोडवायच्या आणि त्याचा परिपूर्ण अभ्यास करायचा आहे. आणि ज्या लिंकचा अभ्यास, ज्या प्रश्नाची अडचण येते त्याचा आपण व्हॉट्सअपवरती पाठवा किंवा आपल्या शिक्षकांना त्याबद्दल शंका विचारा, जेणेकरून तुमचा परिपूर्ण अभ्यास होईल. चला तर तुमच्यासाठी 1 मिनिटाचा वेळ देतो. उतारा क्रमांक 15 हा तुम्ही शांत वाचून घ्या, मनातली मनात वाचून घ्या, जेणेकरून या उतारावरचे पाचचे पाचही प्रश्नाचे उत्तर आपल्याला योग्य देता येतील. चला तर तुमच्यासाठी 1 मिनिटाचा वेळ देतो. चला, तुमचा उतारा वाचून झाला असेल तर मी उतारा वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून आपल्या उतार्यावरील सर्व प्रश्नांची उत्तरं योग्य देता येतील. पहा, किरणचे ध्येय ही वयात इतर मुलांच्या पेक्षा वेगळे होते, त्यामुळे तिने शाळेत गृहशास्त्र विषय बदलली. तिला गृहशास्त्र घेऊन गृहिणी होण्याचं स्वारस्य नव्हतं. तिला मुलांसारखा दंगा करायला आवडे. ती ज्याच्यात चळवळीत होती. शाळा बदलण्याचा तिचे वडील गावात नव्हते, तर आईने तत्काळ मुलांच्या निर्णयाला होकार दिला. तिच्या आई वडिलांच्या तिच्या निर्णयावर विश्वास होता. असे निर्णय स्वबळावर घेता येणे, असे निर्णय शक्ती आई वडिलांची मान्य करणे हे तिचे उत्तम वाढली पोषक ठरले. तिने केम्ब्रिज कॉलेज नावाच्या खाजगी संस्थेत प्रवेश घेतला. तिथं तिला हिंदी विषयाबरोबर सायन्स घेता आले. दहावीची तयारी कॉलेजने करून घेतल्यामुळे ती इतर मैत्रिणीपेक्षा एक वर्ष आधीच SSC झाली. किरण नावाची जी मुलगी आहे तिला तिच्याबद्दलचा हा उतारा आहे आणि तिने जो निर्णय घेतला होता शाळा बदलण्याचा, कारण तिला गृहशास्त्र घेऊन तिला गृहिणी होऊन राहायचं नव्हतं, तर तिला त्याच्यापेक्षाही मोठं शिकायचं होतं, त्यासाठी तिने शाळा बदलली होती. याच्याबद्दल असा उतारा आहे. 15व्या उतारातील पहिला प्रश्न, किरणचे ध्येय कसे होते? किरणचे ध्येय कसे होते? तुम्हाला पहिला प्रश्न शो होत असेल तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर प्रश्न 1 ए, प्रश्न 1 बी, प्रश्न 1 सी, प्रश्न 1 डी किंवा प्रश्न 1, तुम्हाला जे योग्य उत्तर वाटतंय चालू आहे. चला 8 जण लाईव्ह येत, 7 जण राहिले फक्त. चला जे लाईव्ह येत त्यांनी कमेंट करत चला. अमृता सानप, आदित्य सानप चौधरी येतंय, चौधरीचं उत्तर बी येतंय, इतर मुलांपेक्षा वेगळे. सृष्टी गंडाळ बी. हा, इथं दोन उत्तर आले, इतर मुलांपेक्षा वेगळे, इतर मुलांपेक्षा वेगळे. इथं पर्याय टाईप करण्यात माझ्याकडून चूक झालेली आहे.
त्याच्याबद्दल क्षमस्व. दोन्ही उत्तर सारखे नव्हते छापायला पाहिजे, टाईप करणे चूक झालेली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, चुकीबद्दल माफी मागतो आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पर्याय क्रमांक बी काय? किरणचे ध्येय कसे होते? इतर मुलांपेक्षा वेगळे. पहा आपल्या पहिल्याच ओळीत नाव पहा, किरणचे ध्येय हे वयाच्या इतर मुलांपेक्षा वेगळे होते. पर्याय क्रमांक बी. इथं प्रिंट मिस्टेक झाली माझी. चला प्रश्न दुसरा बघा, किरणने शाळा का बदलली? प्रश्न दुसरा तुमच्यासाठी शो करतोय, किरणने शाळा का बदलली? किरणने शाळा का बदलली? शाळा मनासारखी नव्हती म्हणून, आई वडिलांनी सांगितल्यामुळे, शाळेत ग्रहशास्त्र विषय घ्यायचा लागणार होता म्हणून, तिच्या आवडीच्या शाळेत जायचं होतं म्हणून. चला प्रश्नाचं उत्तर येतंय बी, आई वडिलांच्या सांगितल्यामुळे. अमृता, आदित्य बी उत्तर देत आहे. प्रश्न दुसरा, आता गोंधळ व्हायला लागलाय तुमचा, काही बी म्हणताय, काही सी म्हणताय. काळजीपूर्वक वाचा. किरणने शाळा का बदलली? त्या किरण नावाच्या मुलीने शाळा का बदलली होती? तिला आई वडिलांनी नव्हतं सांगितलं शाळा बदलायला, का तिच्या मैत्रिणी दुसऱ्या शाळेत गेल्या म्हणून शाळा बदलली तिने? का बदलली तिने शाळा? आई वडिलांनी सांगितल्यामुळं. चला काही जण उत्तर देत आहेत. अमृता, पहा विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ असा होतो, भागवत बी उत्तर आहे, सृष्टी गंडाळ सी उत्तर आहे, अमृता आणि त्यांनी आता प्रश्नाचं उत्तर बदललंय पहा, सी उत्तर टाकलंय. चला ओम सोनवणे सी उत्तर आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, इथं गोंधळण्यासारखी अभ्यास केला, बारकाईने वाक्याचा अर्थ लावला तर ग्रहशास्त्र विषय घ्यावा लागणार होता म्हणून तिला जुन्या शाळेत शास्त्र विषय घ्यावा लागणार होता आणि तिला तर ग्रहशास्त्र विषय घेऊन गृहिणी बनायचं म्हणून तिने ती शाळा बदलली होती. तिच्या आई वडिलांनी सांगितले म्हणून नव्हती बदलली. चला चौधरीने पण उत्तर बरोबर दिलंय, ओमने उत्तर बरोबर दिलंय, आदित्य यांनी उत्तर बरोबर दिलंय. बरोबर उत्तर दिल्याचं हार्दिक अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी पुन्हा प्रयत्न करा, याची लिंक येईल त्या लिंकचा सराव करा, PDF स्वरूपात नोट्स येतील त्याचाही सराव करा. चला तर तुमच्या समोर या पर्यायात उत्तरातील तिसरा प्रश्न तुमच्या पुढे शो.
किरणच्या शाळा बदलण्याच्या निर्णयाला होकार दिला. कुणी दिला रे? वडिलांनी, आईनी, भावानी, बहिणीनी. ज्यावेळेस किरणनी शास्त्र विषय घ्यायचा नाही म्हणून शाळा बदलली, त्यावेळेस तिला शाळा बदलण्यासाठी तिच्या घरातील कुणी होकार दिला? पर्याय ए वडिलांनी, पर्याय सी भावाने आणि पर्याय डी. प्रश्न तिसऱ्याचं उत्तर टाका. सगळ्यांचंच उत्तर बरोबर यायला लागलंय. प्रशांत, वैष्णवी, चला बाकीच्यांनी उत्तर टाईप करा. ओम, कृष्णा, आरती, असं, प्रीती, सोनाल, अमृता, अश्विनी, चला भागवत, उद्धव, सार्थक, उत्तर टाका. सृष्टी म्हणते बी बरोबर आहे. पहा, या प्रश्नाचं उत्तर योग्य उत्तर आहे बी. तिने जेव्हा शाळा बदलण्याचा निर्णय घेतला होता ना, त्यावेळेस तिचे वडील घरी होते आणि त्यावेळेस तिच्या आईने, पहा, तिच्या आई वडिलांनी तिच्या निर्णयात विश्वास होता, आई वडिलांचा विश्वास होता, पण कुणी निर्णय दिला होता? फक्त वडिलांचा फक्त विश्वास होता, पण संमती फक्त आणि फक्त आईने दिली होती. म्हणून प्रश्न तिसऱ्याचं योग्य उत्तर आहे बी. चला तुमच्यासाठी या उत्तरातील चौथा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, आई या शब्दाचा शब्दात समानार्थी नसलेला शब्द कोणता? पहा, आपल्याला उतार्यामध्ये दोन प्रश्न हे व्याकरणार्थी किंवा त्याची लेवल वाढवलेली असती. तीन प्रश्न एकदम सोप्या स्वरूपात उतार्यामध्ये पाहिलं तर उत्तर कळतं, पण दोन प्रश्न हे उतार्याच्या बाहेरचे असतात, त्यात मराठी व्याकरणाचाही उपयोग केला जातो. त्यासाठी तुम्हाला व्याकरणाचाही जास्तीत जास्त अभ्यास असणं गरजेचं आहे. 4, आई या शब्दात समानार्थी शब्द नसलेला. उत्तर देऊन मोकळे होतो आणि इथंच आपली गडबड होती. गडबड करायची नाही, प्रश्न समजल्याशिवाय उत्तराकडे जायचं तरच विद्यार्थी मित्रांनो आपण पैकीचे पैकी मार्क मिळवू शकतो. चला बऱ्याच जणांनी याचं उत्तर दिलंय. पहा प्रश्न क्रमांक 4, ओम, वैष्णवी, प्रशांत यांनी उत्तर क्रमांक दिले 4. पहा, आईचा समानार्थी नसलेला माता, माऊली, जननी, माय, आई, मा हे सर्व समानार्थी शब्द आहेत. पण भार्या, भार्या हा समानार्थी शब्द नाही. भार्या कुणाला म्हणता माहिती का तुम्हाला? भार्या पत्नीला किंवा बायकोला, बायकोला किंवा पत्नीला काय म्हणतात? भार्या. जर आपल्या या भार्या शब्दाचा समानार्थी शब्द माहित असता तर आपण लगेच ओळखलं असतं. चला योग्य उत्तर, सर्वांचं योग्य उत्तर आले. योग्य उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. सृष्टी गंडाळ तुझं अभिनंदन. चला अमृता, प्रशांत, आदित्य तुमचंही हार्दिक अभिनंदन. चला तुम्ही योग्य उत्तर दिले, याचं कोणाचंही उत्तर चुकलं नाही, म्हणजे तुमचं समानार्थी विरुद्धार्थी शब्दाचा चांगला अभ्यास आहे असं जाणवतं. चला तर तुम्हाला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी या उतारातील शेवटचा आणि पाचवा प्रश्न. किरणने केम्ब्रिज कॉलेजात या विषय घेतले. पहा, किरणने केम्ब्रिज कॉलेजात या विषय घेतले. तिने शिकण्यासाठी तिला गृहिणी व्हायची म्हणून गृहशास्त्र विषय घ्यायचा नव्हता, म्हणून तिने शाळा बदलली होती. मग जी नवीन शाळेत गेली होती केम्ब्रिज कॉलेजमध्ये, त्या कॉलेजमध्ये तिने कोणते विषय शिकण्यासाठी घेतले होते? गणित आणि सायन्स घेतला होता, सायन्स आणि मराठी घेतला होता, हिंदी आणि सायन्स घेतला होता का हिंदी? चला, ओमचं उत्तर सी ए, वैष्णवी, प्रशांत उत्तर टाकताय. चला टाका, आपले आपले उत्तर टाका. दुसऱ्यांनी टाकले म्हणून आपण टाकू नका, आपल्या मनाला जे योग्य वाटेल तेच टाका. कदाचित दुसऱ्याचं चुकीचंही असू शकतं. पाहून टाकण्याची कृती करू नका. परीक्षेमध्ये तुम्हाला पाहण्याची संधी कुठेही मिळणार नाही. चला चला तर विद्यार्थी मित्रांनो, इथंच आहे पहा उतार्यामध्ये बघा, तिने तिला हिंदी विषयाबरोबर सायन्स घेता आले. तिथे तिला हिंदी विषयाबरोबर सायन्स घेता आले, म्हणजे तिचा पर्याय क्रमांक काय येईल? सी, हिंदी व सायन्स. चला विद्यार्थी मित्रांनो, इथं आपण थांबूया. उतारा क्रमांक 15 याचा आपण अभ्यास केला आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, अद्यापही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर मेसेज मधल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला टच करून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आपल्या बरोबर आपल्या विद्यार्थी आपल्या सोबतच्या मित्रांना हा मेसेज फॉरवर्ड करा, जेणेकरून ते व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होतील. त्याचबरोबर युट्यूब चॅनल जॉईन करा, सॉरी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून लिंक कधी आली नाही तुम्हाला चुकून तर तुम्हाला उपलब्ध झाला नाही मेसेज तर युट्यूबचा तुम्हाला नोटिफिकेशन प्राप्त होईल ऑनलाईन तासिकेचं. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह तासिकेच्या लिंक, PDF स्वरूपातील नोट्स तसेच टेस्ट, सराव टेस्टच्या लिंक तुम्हाला उपलब्ध होतील. त्याचबरोबर युट्यूब चॅनलवरती झालेले सर्व रेकॉर्डेड व्हिडिओच्या लिंक तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील, त्या म्हणजे टेलिग्राम चॅनल. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि आमच्या या क्लासेसचा महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना फायदा होईल यासाठी.